खालापूरमधील के डी एल कंपनीचे दोनशे कामगार मागील बारा वर्षापासून आपल्या हक्काचा पगार आणि इतर हिशोबासाठी संघर्ष करत आहे दोन हजार तेरा साली कंपनी बंद झाल्यानंतर कामगारांना कोणताही मोबदला मिळालेला नाही या बारा वर्षात अनेक कामगारांचे संसार उद्ध्वस्त झाले काहींनी मुलांचे शिक्षण अर्धवट सोडले तर तब्बल एकोणीस कामगारांच्या आजाराने मृत्यू झाला कामगारांनी आरोप केला आहे की ही कंपनी आमदार महेंद्र थोरवे यांचे भाचे संकेत भासे यांनी खरेदी करून पुढे एल अँड टी कंपनीला विकली मात्र कामगारांच्या हक्काचा हिशोब दिला नाही आता कामगारांनी पत्रकार परिषद घेऊन आठ दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे जर या अंतर्गत त्यांचा हिशोब दिला नाही तर आंदोलन छेडले जाईल असा इशारा कामगार प्रतिनिधींनी दिला आहे या कंपनीच्या आधी नाव कोपरा नव्हता परंतु ती हँडओवर करत करत पीडीएल बायोटेक आली आम्ही सगळे दोनशे कामगार या कंपनीचे कामगार होतो परंतु दोन हजार तेराला काही कंपनीमध्ये व्यवस्थापन आमच्या दुमत म्हणजे दुमत झाल्यामुळं बी नसला आणि आम्ही ती कंपनी बंद झाली बंद झाल्यानंतर कंपनीचे आज उद्या देणे मिळेल असं आमचं त्याच्यामध्ये विषय आम्ही प्रत्येक वेळेस हाताळला त्यावेळेला आम्हाला वा असं वाटलं कधीतरी वा हिशोब मिळेल परंतु या या ही कंपनी आत्तापर्यंत ह्या कंपनीचा आम्हाला कोर्टाने सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला पत्रक दिलं की तुम्हाला एवढा एवढा तो आम्ही स्वीकारायलाही तयार झालो परंतु आत्तापर्यंत एक रुपये मिळाला नाही मला असं सांगणं आहे ही कंपनी चालू असताना या ठिकाणी अनेकांनी फायदा कमवला परंतु कुणी या ठिकाणी बंद झाल्यानंतर आमच्या भावना किंवा आमच्या हिशोबासाठी आले नाही परंतु जमीन या ठिकाणी कंपनी असताना त्या कंपनीची विक्री व्हावी अशी अनेकांची इच्छा होती परंतु कामगारांची इच्छा होती का बाबा विक्री कोणतरी आमचा हिशोब मिळेल परंतु योगायोगाने इथले आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे भाचे संकेत भाचे आणि त्यांचे पार्टनर शेख आणि शहा हे मुंबईचे आहेत यांनी ही जमीन कवडीमॉल भावात म्हणजे जी बहात्तर कोटीची प्रॉपर्टी छत्तीसगड होती ती केवळ चोवीस बावीस चोवीस कोटीला खरेदी केली खरेदी केल्यानंतर आमच्या लक्षात आलं ना आम्ही आमदारांना त्या ठिकाणी भेट देतो आमदारांना सांगितलं असंच परिस्थिती आहे आमदारांनी सांगितलं की याच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय घालतो इलेक्शन जवळ आला इलेक्शन जवळ आल्यानंतर त्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा चुकीचा मेसेज बाहेर झाला नको आपल्याबद्दल म्हणून संकेतभासी यांनी चार पट्यावर आमची भेट घेतली त्या ठिकाणी सांगितलं की बाबा तुमच्या हिशोब आम्ही लवकरात लवकर घेऊ परंतु तुम्हाला विनंती आहे की आमदारांबद्दल चुकीचा कुठल्या प्रकारचा मेसेज जायला नको अशा दृष्टिकोनातून तुम्ही आमच्याबरोबर राहा आणि आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ परंतु इलेक्शन झाल्यानंतर ह्या कुठल्याच मालकांनी आमच्याकडे पाहिलं नाही आम्हाला डुंकून विचारलं सुद्धा नाही की बाबा तुमचं काय झालं कुठपर्यंत आलं परंतु नफे गोरी कमानेच्या नादामध्ये त्यांनी इथले मतदारपण आणि त्यांचे सहकारी पण सगळ्यांचा त्यांना विसर पडला आणि त्यांनी ही कंपनी एल एन टी कंपनीला कामगारांना अंधारात ठेवून स्थानिक कामगारांना अंधारात ठेवून त्या ठिकाणी त्यांनी नफे नफेखोरी कमरेसाठी चार पटीने म्हणजे जी बावीस कोटीला मिळून ती एकशे चार कोटीच्या पुढं गेल्याची माहिती आमच्याकडे अशी उडती उडती आहे परंतु तुम्हाला सब रजिस्टरला सगळं काय समजेल तसं काय वर झालात भले त्यांनी दबाव तंत्र निश्चितच वापरू द्या आणि त्यांनी ते ती खरेदी करू द्या आम्हाला आनंद आहे परंतु इथले कामगार काही नेलेली आहे या टेन्शननी अनेकांच्या शिक्षणाचा बोऱ्या माझ्या मुलांचा नंतर लग्न लग्नाला जी काही मुली आले असतील मुलं असतील त्यांचाही दायना उडाली परंतु इथल्या आमदारांनी आमच्याकडे एक त्या आमचे भाऊ म्हणून भाऊ त्या भावनेतून कधी पाहिलं नाही आणि ही जमीन एल एन टीला एकशे चार कोटीच्या पुढे असं ऐकवू येत्या आठशे चार कोटीच्या पुढे ती जमीन या ठिकाणी विक्री केली आणि आमची निव्वळपासूनच केलेली आहे परंतु ही फसवणूक झाली याच्यावर आम्ही नाही आमदारांना आणि त्यांचे जे काही पार्टनर आहेत यांना माझं सांगणं आहे की आपण या, या कामगारांची ही जी काही व्यथा किंवा ही जी काही समस्या आहे आणि याच्यावरती जो काही अन्याय झालेला आहे तो सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि येत्या आठ दिवसामध्ये आम्हाला या ठिकाणी या कामगारांच्या देणीबाबत न्याय द्यावा अशी आम्ही विनंती करतो परंतु एवढ्यावरच न थांबता आमची वाटचाल आम्ही चालूच ठेवणार आहोत आम्ही मुख्यमंत्री एकनाथ फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील उपमुख्यमंत्री दुसरे अजित पवार असतील विरोधी पक्षने अंबादास दानवे असतील आणि जे कामगार मंत्री आहेत आम त्यांची आम्ही भेट घेणार आहोत आणि त्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की आपल्या सत्तेमधला आमदार आणि त्यांनी ही जमीन खरेदी केलेली आहे तर त्या माणसाने त्या आमदाराने आम्हाला भाऊ समजून त्या मतदारसंघाचे आमदार समजून आम्हाला न्याय द्यावा अन्यथा आम्ही आंदोलनाचा मोठा पवित्रा घेणार आहोत एवढंच्या निमित्तानं सांगतो वतीने एवढं सांगू इच्छितो की आज जो जो जे आपण सगळे कामगार आम्ही जमलेलो आहोत आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी वेळ काढून इथे उपस्थित रचवलेली आहे त्या अनुषंगाने एवढं सांगू इच्छितो की ही जी प्रॉपर्टी आमची जी खरेदी विक्री झालेली आहे त्यामध्ये सुद्धा तपावत असूनसुद्धा आम्हाला जो समापक न्यायालयाने दिलेला पत्रकारनुसार रक्कम आम्हाला मिळाली नाही तरी आम्ही या आठ दिवसामध्ये आंदोलन करण्याच्या पवित्रात आहोत परंतु आम्ही हा आंदोलन करण्याची वेळ का आली गेली बारा वर्ष हा कारखाना बंद असून सुद्धा इथले स्थानिक आमदार कोणत्याही पद्धतीचं आमच्याकडे लक्ष झालं नाही की आम्ही इथले स्थानिक मतदारही आहोत आम्ही फक्त कामगार नाही तर आम्ही इथले स्थानिक मतदार आहोत त्या विधानसभा मतदारसंघ कर्जात बालापूर मतदारसंघाचे आमदार माननीय महेंद्रजी सोडून तोर्वे साहेब यांनी यामध्ये लक्ष घालून हा लवकर लवकर प्रश्न मार्गी लावला पाहिजे होता परंतु तिथे कुठे निरंगणी दे झाली आणि कामगारांचा उद्रेक झाला त्यामुळं आज हे कामगार इथे जमलेले आहेत तुम्हाला एक अजून एक विशेष गोष्ट अशी सांगा सांगू इच्छितो की आम्हाला प्रत्येक वेळेला कामगारांना झुळावजुलीची कामं या व्यवस्थापनाने केली त्यामुळं आज कामगार हवालिनी झालेला आहे आमच्या कंपनीमध्ये कार्यरत असणाऱ्या दोनशे कामगारांपैकी एकोणीस कामगार हे हृदयविकाराच्या धटक्याने मृत्यू पावले काही काहींना पचळ लकवा झाला आणि अशा पद्धतीचा कामगार मृत्यू झाल्यानंतरसुद्धा त्यांच्या वारसाला कोणत्याही पद्धतीची सहानुभूती किंवा पैशाची मदत आर्थिक मदत कुणी कुठल्या व्यवस्थापनाने किंवा कुणी केली कि नाही परंतु तो कामगार मृत्यू पावण्याची कारणं कोणी शोधली नाहीत किंवा याच्या मुलाची लग्न पुढे कशी होतील त्याच्या मुलाची आज लग्न थकलेली आहे त्यांच्या मुलांचं शिक्षण त्यापासून वंचित आहेत आज ते जर पैसे त्यांना मिळाले असते तर त्या शिक्षणाच्या पैशामधून मुलाची शिक्षण झाले असते त्यांच्या मुलीची लग्न झाली असती त्यांच्या उदरणं साधन बनलं असतं आज आम्ही तुम्हाला या पत्रकाराच्या माध्यमातून एक संदेश देऊ इच्छितो की पुन्हा एकदा आमदारांना ही संधी आहे की त्यांनी या लवकर लवकर या अधिवेशनामध्ये आमचा मुद्दा उपस्थित करून आमच्या कामगारांना दोनशे कुटुंबाला न्याय मिळवून द्यायची भूमिका बजावावी अन्यथा पुढील आठ दिवसामध्ये आम्ही आमच्या पद्धतीचं आंदोलन करण्याची आमची तयारी तुम्ही आलेली आहे